सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला पूर्ण अटी शर्ती माहीत होतील. ओके मंडळी, तर बघा आता लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. पहा पात्र महिलांच्या यादीत तुमचे नाव पहा. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या सर्वाधिक चर्चा सुरू आहे. या योजनेंतर्गत राज्य सरकारकडून 3 दिवसांत 96 लाख महिलांच्या बँक खात्यावर 3000 रुपये जमा केले आहेत. या योजनेचे पैसे 14 ऑगस्टला संध्याकाळपासून महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. पहिल्यांदा 80 लाख महिलांच्या बँक खात्यावर 3000 रुपये पाठवण्यात आले होते. यानंतर आज सरकारने आणखी 16 लाख पात्र महिलांना लाभ दिला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. आदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आज सकाळपासून 16 लाख 35 हजार भगिनींच्या खात्यात 3000 रुपये लाभ जमा झाला आहे. त्यापूर्वी 80 लाख महिलांच्या खात्यात थेट लाभ हस्तांतरण पूर्ण झाले होते. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. सद्यस्थितीत एकूण 96 लाख 35 हजार महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ यशस्वीरित्या हस्तांतरित झाला आहे. तसेच उर्वरित महिलांनाही लवकरच लाभ मिळावा यासाठी महिला व बालकल्याण विभाग युद्धपातळीवर कार्यरत आहे. दरम्यान या योजनेसाठी फक्त 31 ऑगस्टपर्यंतच अर्ज करता येतील असे सांगितले जात होते. पण आदिती तटकरे यांनी याआधीच स्पष्ट केल्याप्रमाणे या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख नाही. अर्ज करण्याची प्रक्रिया निरंतर चालू राहील. त्यामुळे 31 ऑगस्टनंतरही महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करता येणार आहे. चला तर मला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. पहा पात्र महिलांच्या यादीत तुमचे नाव पहा. आताची मोठी बातमी. खाद्यतेलाचे भाव कोसळले, जाणून घ्या आजचे दर. या योजनेद्वारे सर्वांना मिळणार आहे 15 लाख रुपये. आजच अर्ज करा. मुख्यमंत्री शिंदे यांनी सुरू केली योजना. आजच हा फॉर्म भरा व मिळवा खात्यात 3000 रुपये. येथे बघा अर्ज प्रक्रिया. सतर्क राहा. या तारखेपर्यंत या जिल्ह्यात पडणार मुसळधार पाऊस. सरकारी योजना साठी सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला पूर्ण अटी शर्ती माहीत होतील. ओके मंडळी, तर बघा आता लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. पहा पात्र महिला.